नमस्कार मित्रांनो, वैवाहिक जीवनानंतर सगळ्यात चांगलं जर सुख मिळत असेल ते आपलं अपत्य प्राप्तीसाठी किंवा जेव्हा तुम्ही प्रेग्नंट होता त्यासाठी जे तुम्हाला आनंद भेटतो, पण त्या आनंदामध्ये कुठेतरी तुमच्या मनामध्ये एक शंका असते की आता आपण सेक्च्युअल एन्जॉयमेंट किंवा सेक्च्युअल इंटरकोर्स करायला पाहिजे का नाही पाहिजे. त्याविषयी आज आपण हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला मी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जेव्हा प्रेग्नन्सी राहते तेव्हा तुम्ही जेव्हा प्रेग्नन्सी टेस्ट करता तेव्हा मला वाटतं साधारणतः 6 ते 6 आठवडे झालेले असतात, कारण 4 आठवड्यानंतरच आम्ही सल्ला देतो की तुम्हाला प्रेग्नन्सी टेस्ट करा. ती जर पॉझिटिव्ह असेल तर you are a pregnant, if negative असेल तर you are a non pregnant. तर जेव्हा प्रेग्नन्सी होते तेव्हा प्रत्येक कपलमध्ये असं वाटतं की आता आपण सेक्च्युअल ॲक्ट करायला पाहिजे का नाही पाहिजे. तर त्याविषयी मी तुम्हाला एक सांगणार की प्रेग्नन्सी ही असते 9 महिन्याची असते. 9 महिन्याच्या कालावधीमध्ये जो पहिला 3 महिन्याचा कालावधी असतो त्याला आम्ही फर्स्ट ट्रायमेस्टर म्हणतो आणि शेवटचा 3 महिन्याचा जो कालावधी असतो त्याला आम्ही थर्ड ट्रायमेस्टर म्हणतो. तर या पहिल्या ट्रायमेस्टरमध्ये आणि थर्ड ट्रायमेस्टरमध्ये तुम्ही सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करू शकता, पण ती पण फोर्सफुली न करता किंवा फोर्सफुली स्ट्रोकिंग न करता तुम्ही सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करू शकता. पण जो मधला जो सेकंड ट्रायमेस्टर असतो हा थोडा नाजूक पिरियड असतो. या ट्रायमेस्टरमध्ये कोणताही डॉक्टर किंवा स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर तुम्हाला सेक्स करण्यासाठी टाळण्यासाठीच तुम्हाला सांगतील. तर मित्रांनो, जेव्हा तुम्हाला प्रेग्नन्सी झाली असेल, तुम्हाला असं माहीत पडल्यानंतर जेव्हा तुम्हाला सेक्च्युअल ॲक्ट करायची असेल तर त्याच्या पोझिशनला पण महत्त्व आहे. फक्त आपल्या मिशनरी पोझिशनमध्येच करायचं, इतर पोझिशन तुम्ही टाळायच्या. फोर्सफुली सेक्स न केलेला बरा. जर स्त्रियांना काही जर पेन वगैरे होत असेल तर न केलेला बरा, किंवा जास्त डीप इन्सर्शन होणारे जे ॲक्ट असतात तर न केलेले बरे, हे इतकं लक्षात ठेवा. जर यामध्ये पण तुमची वाईफ जर तयार असेल तरच सेक्च्युअल ॲक्ट करा, अदरवाईज तुम्ही टाळा. <clears throat> धन्यवाद मित्रांनो.